D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. गड किल्ले मोहीम म्हणजे तरुणांना हिंदू आतंकवादी बनविण्याचा एक प्रकार. राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे प्रवक्ते विकास लवंडे यांच्या वक्तव्याने उठले वादळ. मालेगावी धारकरी दुर्गप्रेमी आक्रमक. धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी छावणी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची मागणी.
जो कोणी तथाकथित विकास लवांडे नामक व्यक्ती आहे, त्याच्या माध्यमातून त्याच्या एका युट्यूब चॅनलवर त्या गडकोट मोहिमांची खिल्ली उडवली गेली. तर लाखो धारकऱ्यांचं प्रेरणास्थान असलेले परमपूजनीय वंदनीय भिडे गुरुजींच्या माध्यमात त्याच्या माध्यमातून एकेरी भाषेचा उल्लेख करत त्यांचा अपमान केला गेला. आणि जे कोणी लाखो धारकरी शिवभक्त, हिंदू बांधव, हिंदू तरुण या पुण्यश्लोक शिवछत्रपतींच्या त्या दर्शनासाठी लाखोंच्या संख्येने रायगडावर गडकोट मोहिमेमध्ये जमतात, त्यांना हिंदू आतंकवादी म्हणून संबोधण्याचं म्हणण्याचं काम जे पाप या भडव्या विकास लवांडेने केलं, त्याच्या विरोधामध्ये आज पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभर आणि त्याच अनुषंगाने आपल्या मालेगाव शहरामध्ये छावणी पोलीस स्टेशन येथे त्याच्या विरोधात आम्हा समस्त हिंदू बांधवांच्या धार्मिक भावना दुखावल्या प्रकरणी कठोर कारवाई भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत या ठिकाणी केली गेली पाहिजे.
हा संभाजी भिडे स्वतःला गुरुजी समजतो. त्याने हजारो धारकरी पोरं जी आहेत, ज्यांना स्वतःची विवेक बुद्धी वापरायची नसते, अशा धारकऱ्यांना घेऊन तिथं गड किल्ले मोहीम वगैरे राबवण्याचा जो काय त्यांचा नेहमीचा प्रकार असतो, गडांचं काहीतरी सांगायचं, शिवाजी महाराजांचा अर्धवट काहीतरी चुकीचा इतिहास सांगायचा, त्यांची माथी भडकवण्याचा कार्यक्रम करायचा, त्यांना एक हिंदू आतंकवादी बनवण्याचाच तो एक प्रकार आहे. धारकरी हे आतंकवाद्याच्याच मोडमध्ये जाणारे असतात, हे सचक विवेक बुद्धीने विचार करणारे नसतात.